गेल्या कित्येक वर्षापासून दुर्लक्षित असलेल्या खानापूर शहरातील जांबोटी क्रॉस जवळील सरकारी प्रथम दर्जा पदवी कॉलेजच्या विद्यार्थी वसतिगृहाला आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी काही दिवसांपूर्वी भेट दिली. इमारतीची पाहणी केली. कोट्यावधी रुपये खर्चून गेल्या कित्येक वर्षांपूर्वी विद्यार्थी हॉस्टेल बांधून तयार केले, पण वापरात न आल्याने इमारतीची दुर्दशा झाली. म्हणून खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांचे लक्ष वेधले व त्यांनी त्या इमारतीची पाहणी केली. आता आमदारांनी प्रत्यक्षात या इमारतीची इतकी दुर्दशा झालेली पाहिली आहे. इमारतीच्या सर्व खिडक्यांच्या काचा फोडून टाकले, दरवाजे व खिडक्या मोडून टाकले, इमारतीत दगड विटांचे तुकडे पडले आहेत. याला कुणीच वाणी नसल्याने रात्रीच्या वेळी अवैध धंदे, ओल्या पार्ट्या होत असतात. युवा पिढी या ठिकाणी येऊन व्यसनाधीन होत आहे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून याकडे कुणीच लक्ष दिलं नाही. कोण अधिकारी फिरकला नाही की कोण लोकप्रतिनिधी गेला नाही. उद्घाटन न होताच कोट्यावधी रुपयांच्या विद्यार्थी वसतिगृहाची दुर्दशा करून टाकली आहे. महिन्यापूर्वीच पाहणी केल्यानंतर आमदारांनी याकडे लक्ष देऊन संबंधित खात्याच्या अधिकाऱ्याची कान उघडणी करून सरकारी प्रथम दर्जा कॉलेजच्या वसतिगृहाचा प्रश्न मार्गी लावून विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाचा पुन्हा वापर करावा, तरच आमदारांच्या भेटीचा तालुक्याच्या जनतेला फायदा दिसून येईल. तेव्हा आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी सरकारी प्रथम दर्जा कॉलेजच्या वसतिगृहाचा वापरात येण्यासाठी प्रयत्न करावा व तालुक्यातील विद्यार्थ्यांना लाभ करून द्यावा, अशी मागणी तालुक्यातील शिक्षणप्रेमी जनतेतून होत आहे.